हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of I M P. I am पीचे आपण या व्हिडिओमध्ये तीन फुल फॉर्म बघूया. I am पीचा पहिला फुल फॉर्म बघूया. I am पीमध्ये I म्हणजे इन्फॉर्मेशन इंटरफेस, एम म्हणजे मेसेज आणि पी म्हणजे प्रोसेसर होत आहे. असे I am पीचा पहिला full form Information Interface Message Processor होत आहे. I am पीचा दुसरा फुल फॉर्म बघूया. I am पीमध्ये I म्हणजे इंटरनेट, एम म्हणजे मॉडेम आणि पी म्हणजे प्रोटोकॉल होत आहे. असे I am पीचा दुसरा full form Internet Modem Protocol होत आहे. I am पीचा तिसरा फुल फॉर्म बघूया. I am पीमध्ये I म्हणजे इंटरनेट, एम म्हणजे मेल आणि पी म्हणजे प्रोव्हायडर होत आहे. असे I am पीचा तिसरा full form Internet Mail Provider होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.